हाय मित्रांनो, नमस्कार. कसे तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी पण चांगलेच आहे. तर नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात. तर बघा आलोय आम्ही गावी. तर कसं आहे गावाकडचं वातावरण बघू शकता तुम्ही. आज मी पहिल्यांदा कावळा बघितला बाबा इथं. यांचं काय चाललंय रडारडी चाललंय इथं पोरांचं. इथं पण गोंधळच आहे, एवढं काय नाही पण हाय गोंधळ. झोपलं ते जरा केस बिस नीट करते. चाललंय गोंधळ. चला जाऊ दे, आपल्या घरात जायचं. आल्या आल्या इथं तिथं मी बोलत बसले की टाइमपास होतो. टाइमपास झालं की मग काय व्हिडिओ पण काढायचं असतात आपल्याला एकतर, आहे का नाही. सीताफळाचं झाड तुम्ही नेहमी बघतच असता. तर बघत मांजराला द्यायचंय. तर ती बाई बघितलं गेलं, बघितलीच बघा. काय झालं त्याला रडायला? हा का बघा किती लांब आहे आणि किती लांब न बोलले मी. रडायला लागले व मग. हम्म तुम्हाला मा मी व्हिडिओ काढते ना हो, त्या शेतात जाऊन काढते. स- घरात समोरच हो काय घर बघा. बघा आमचं हे घर. हम्म घरासमोर फ्रंट शेत बघू शकता तुम्ही. म्हणजे हे पण शेतच होतं बरं का. हे हे- ह्या शेतात आहे ना काय लावायचं माहिती का, ऊस. आम्ही आलतो ना तेव्हा तर ऊस लावलं होतं शेतामध्ये. बघितलं म्हणलं काय बाय ऊसाचं शेत घ्यावं लागते, पण म्हणलं काय करायचं, स्वतःचं घर नाही. टाकतंय का एक मिनिट. दीदी झोपली होती बरं का, आणि असली जोरात उठली ना दणकून लय उठली. का तर नाही का बुबू मागासपासून बघतोय आणि त्याला काय झालं काय माहिती, हे हे करायला लागलं काय झालं त्याला. त्याला बिस्किटच टाकणार आहे आता. त्याला काय झाले काय माहिती, त्याला टाका तिथं.
काय झालं?
असं नरड्यात अडकल्यासारखं करायला लागलाय बिचारा.
खोक खोक करतोय ना. काय नाही, ते गवत खात्यात आता.
हा खोकला लागले का काय? हा गवत खाईल का? कुछ भी खा और तबीयत ठीक कर ले बच्चे तेरा. बोल हो का सामान आणलं हो का. बघू चालले आता लगेच. एक मिनिट. हो त्याला टाकलं बिस्किट. काहीतरी नरड्यात अडकले बहुतेक त्याच्या.
हम्म आता थोडं थोडं गवत.
असे आहे दोघीचे दोघी लगेच आले बरं का सारखा. आणि तिकडं त्यांनी बिस्किट टाक. हा आल्या. शो. तू उतर बाळा, उतर पहिल्यांदा. बघा ते कसं करतंय बघा ना, बघू शकता तुम्ही. ते ह्यांचं आहे ना, ते कविता ताईंचं आहे ना, का असंच आहे? वाटी द्या ना एक प्लेट द्या चांगलं, दूध टाकायचं मांजरांना.
इथलं चावी दिली इथलं.
दोन्ही दिल्या, सगळ्या दिल्या. नारळाचं झाड बघा. ह्यांनी काय तिसरा मजला पण काढणार आहे काय वरती? हा हाय, पैसे काढतात, काय करायचं आहे का नाही.
हा, जा आतमध्ये जा. जा आतमध्ये, दरवाजा खोलून देतो तुला, चल.
ही दीदी झोपली होती, आम्ही आल्या आल्या बाथरूम करायला लागलो आज. द्या द्या द्या.
थंड आहे, पिणार नाही, थंड आहे.
हा
तुझी आई नाहीये वाटत.
हे अहो तिचे ते लेकर आहेत, आई नाहीये.
ही आई आहे.
हा का?
आई आहे ती.
जेवलं का?
ही आई आहे, हे पिल्लू आहे.
हा का?
काय सतवती ना ती, म्हणून तसं केलं तो. तो कसं सतवते मम्मीला.
प्यार करके देखो ना.
हो, झाडू मारून घे, ते दरवाजा खोला, झाडू मारून घे.
हो चला दर्शन घ्या. माता माता की, लक्ष्मी माता की. आई उद उद गणपती बाप्पा, सरस्वती माता, जय श्रीराम. बघा तुमचा आशीर्वाद भेटलं तर मला सगळ्यां अख्खं घरभर मी सगळं आणून ठेवलं. तुमच्या आशीर्वादाने जर माझं यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन झालं आणि मला पेमेंट चालू झालं तर अख्खं घरभर मी सामान आणून ठेवलं. काय काय आणल? पहिलं घेईल टी व्ही घेईल. तुम्हाला माहिती आहे सात आठ वर्ष झाले आमच्या घरात टी व्ही नाही आहे, आमच्या घरात फ्रीज नाही आहे, आमच्या घरात कोणतीच गोष्ट नाही आहे. म्हणजे ह्या ह्या घर तर तुम्ही म्हणत असाल, पण जिथं मी राहते ना तिथं पण काही नाही. अक्षरशः काही काही लोकांना माहिती पडलं नाही का आमच्या घरात काही नाही आहे, तर दात काढत होते, म्हणजे हसतात, बापरे आत्ताच्या युगात पण ह्यांच्या घरात काहीच नाही आहे. आमच्या घरात फक्त ह्यांच्याकडे एक मोबाईल, माझ्याकडे एक मोबाईल, मुलांकडे पण मोबाईल नाही आहे. तर असं आहे आमची परिस्थिती. झाकली मूठ सव्वा लाखाची. पण माझा चेहरा बघून तुम्हाला वाटतं का आम्ही किती गरीब आहे म्हणून? आले बघा, या की. आ हा संध्याकाळी जाणार, आता नाही. हा का? या म्हटलं, आम्ही पण आत्ताच आलोय. हा
ते समोर बघ ना किती उगलेत ना.
पण हा काढू ना आता व्हिडिओ.
तानाव तेवढे.
तर असं आहे बघा परिस्थिती. ए दीदी इथं आलं की तू नाचायचंच काम करते. दीदीला सारखी नाचते इथं का ते मांजरं लय नाचवतो. आता बघा घरात मांजर आले, ते काय तिथं थांबले दिसतात का तुम्हाला? हा आणि बघा घरात मांजरा बघा.
केसामधी गजरा गजरात फिरता नाही नजरा. काय का? चला पहिलं झाडू मारते. गेला तर काय ताई?
हो, अजून एक मांजर आली.
ओए कहाँ से आती है?
तीन तीन मांजरी
उधर से गई और इधर से आई.
इकडे जाऊन तिथं उभं ती. मी तर वाकलो ना दगड घ्यायला, तिला वाटलं तिला माझं काय दगड दरवाजाला लावतो,
नाही ग पिल्लू, तुला नाही मारणार आम्ही. आम्ही काय तसले लोक आहेत का? चला
ती कशी बघते व्हिडिओ
दरवाजाला
मित्रांनो, मी झाडू
मध्ये.
लावलं.
मारते. लय उशीर बोलले तुमच्या संग, लय गप्पा मारले. खरी परिस्थिती तुम्हाला सांगितले मी, कुणाला सांगू नका. पण नाही सांगा, जाऊ दे आता. काय सांगायचं कोणाला सांगितलं नाही सांगितलं तर कोण काय आणून देत नसतं कोणाला, मला माहिती आहे.
हे तिथे चल वायर काढून आण.
त्यामुळं ना मी कधीच कुणाला माझं काही सांगत नसते. पण आता तुम्ही कसं माझी फॅमिली आहे, थोडंफार सांगितलं हाय ते हाय, जाऊ दे. पण सगळे दिवस राहतात का तसं? बघा सगळे नकली नकली घालून फिरते.
तिथनं पळू
आणि अरे बाबा बघ दीदी, आणि <laughs> मस्त एन्जॉय करत असते मी माझ्या जिंदगीत. हाय तेवढं व्यवस्थित खुश राहायचं माणसाने, आणि कोणाला सांगायचं नाही आपण कसे.
बघा, मी आता चॉकलेट खाते.
किती चॉकलेट खाते आज?
अगं, एक तर खाते मी आत्ताशी.
ए तिथे चल वायर काढून आणू आपण.
त्याला हाय केलं त्याला एकदा.
कुठला टाकले तिथं
ते चाललेत बाहेर काढायला. केसामध्ये आता एक गाण्याचं वेळ लागलं की आता तेच करावं लागलं.
कुठं लपले बघ तुला घेऊन येते. तिथं मी.
चला हे बघा तुळस आहे आणि हे फुलं आहेत. तर आता त्या भाऊंनी सांगितलं होतं तुळशीचे पानं खावा, तर बघा हो तुळशीचे पानं खाते मी. हे बघा इथं मोठे मोठे पानं आहेत, चार तीन चार पाच खाते आपलं नाही का. हो का, तुळशीचे पानं घेतले, तुळशीचे पानं घेतले. हो का, वाटायचं नाही घेतलं का नाही. चार पाच आहेत एवढं. कसं तरी लागते, खाते मी, शरीरासाठी चांगलं असतं. तुळशीचे पानं खाते हो. या के इथं आलं ना मी बिझीच असते बघा. त्या आल्या म्हणलं या म्हणलं.
टाकलं का?
लाईट गेला आली नाही.
हा का?
बघ तिचा विचारते आहे का म्हणून.
हम्म, जाऊ विचारा, बसलेत ते. चला तर मित्रांनो, तुम्हाला मस्तपैकी मी पेरूचं झाड दाखवते. लय भारी आहे पेरूचं. आणि हे कडुलिंबाचं पालक घ्यायचंय मला, आत्ता घेऊ का नंतर घेऊ बघते. हे वरचा असताना हात घालून तोडायला पाहिजे ह्यांना सांगते मी. आम्हाला कडू तिकडं भेटत नाही पुण्यात, माहिती आहे ना. मी बघितलं खुर्चीवर बसलेलं, म्हणलं कोणती बाई बसली बाई नाही का, आणि डायरेक्ट बोलायचं म्हणलं की तरी मी बोलते बरं का, माझं काय नसतं. पेरू पेरू ना चार पाच घेऊन जाणार आहे आम्ही. आज जाते ना मग काय करू, एक टेम्पो आणते, झाड बसवते आणि घेऊन जाते. <laughs> हाय का नाही? बघा मस्त झाड आणले. इथं आलं तरी काय बघितलं का? पेरू दाखवते तुम्हाला.
नाही समजत.
पेरू कोणी लावले का आपोआप उगवले? बघा पेरू बघा, हा का बघितलं का पेरूचं आणि हे तर बघा ना कसले भारी आहे. बघा किती लागलेत बघा पेरू.
कोणतं घेऊ मी?
कोणतं तरी घे, सगळे कच्चे कच्चेच आहेत. हम्म, पिकलेला बघ गा तिथे मोठं बघून घे.
मला नाही ते माहित. बघ आता आता मम्मी कडुलिंबाचा पाला तोडते का तोडू मी?
नाही तोडता आता मग मी तोडते ना.
येत दे मी तोडते. येऊ का?
नको नको,
डायरेक्टली उडी मारायचा आणि तोडायचा. मम्मीला कडुलिंबाचा पाला तोडता येत नाही. मी बोलते मी तोडते तरी पण मला तोडून देत नाही. आणि मी बघा एक फुल आणलं हे.
तिकडं पुढे एक झाड आहे ना बारीक आहे, तिथं तोड.
हम्म, माझी मेहंदी बघा. आणि इथं फुल बघा माझं. तिकडं खूप फुल आले, तिकडून तोडून आणले म्हणे.
बघा तिथं पानं तोडू का नाही तर.
हिरवगार आहेत मस्त.
चल पुढच्या झाडाचं तोडू बाई, लय वरती आहे. एवढं झाले, एक एक फांदी तोड मग.
धर मी
काशी ही सारी उमर. झालं का? हम्म, तोडलं बघा महाराणीनं. चलो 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 चलो. बघा बघा केवढे फुलं लागल्यात, पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी फुलं लागले.
हे फुल का तुम्ही इथं टाकलं?
नाही पडलं का? तू पण तोडली होती का?
मी तोडले नव्हतं का?
हम्म. अरे जपून राहावा. बघा आम्ही गप्पा मारत बसलोय सगळे. हा नजर लागल नाही का? पळती गाडी, झुक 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 झुक, लय भारी एवढं.
चला कोंबड्या बघा, बघा कसल्या कोंबड्या पिल्ल घेऊन फिरते. आणि हे वांग्याचं आहे बरं का रोप, अजून वांग लागलं नाही. आणि हे बघितलं तर तुम्ही लाल ते काय म्हणतात भाजीचं नाव काय बाई आठवणच झाले मला. तिकडं आळूचे पानं लागलेत. हे सगळं शेतच आहे, तिकडं पण आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे कोंबड्याचं खुराड आहे.
हे काय लावलं?
अगं हे आपण नाही का ते भाजी हिरवा, हा लाल माठ आहे, लाल माठ बघू शकता तुम्ही. हे लाल माठ आहे, भोपळा आणि पपई बघा किती लागले. बघा पपई कसली पपई लागली बघा दणकून. आणि त्या आळूचे पानं तर बघा केवढे लागलेत. तर हे बघा, हे प्राजक्ताचं झाड आहे, अख्खं हे भरलेलं आहे. पण सकाळी सकाळी फुलं येतात, तुम्हाला पण माहिती आहे. आता तर नाहीये बघा, हे असं ऑरेंज कलर आता कुठून पडलेलं आहे बघा, असं फुलं आलेले असतात. खाली पण पडलेलं बघा.
खाली पण इथं बघा. बोल. आले.
आलो इथं, गेला व्हिडिओ माझा बघितला असेल तुम्ही, तर हे सगळं झाड आहे आपलं कणीस. हा हे कणीस आहे ना, एकदम बारीक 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 होतं बरं का. आणि आठच दिवसात बघा ना केवढं मोठं वाढले, बघितलं ना.
व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही.
गुलाबी साडीवरचं बघा, ह्याच्यातनं शेतातनं मी नाचत नाचत येत होते, म्हणजे चालत चालत.
चालेल.
तर हो का, चला मग आता दीदीसाठी एक गाणं शोधते, बघू ते एवढं करते आणि निघतं शेतातनं, कारण फुल शेत भरलेलं आहे. हो का, शेतात थांबायचं म्हणलं की जरा भीतीच वाटते मला. आणि इकडं बघा, इकडं ऊसाचं शेत आहे हो का, अख्खं ऊस आहे हे. इथं ऊस आणि इथं म्हणजे हे पाहू शकता तुम्ही. चला <laughs> नको नको झालंय म्हणा संघर्षाचा. त्या बकरी कशी खातात बघ.
बकरी खारी गाय खारी.
हा झेंडूचे फुलं उगवले का नाही दसऱ्याला? किती फुलं उगवलेत अजून? जरी लावायचं होतं ना जरा झेंडूची फुलं, म्हणजे दसऱ्याला झाले असते.
एक दोन ते नर्सरीतून आणलेली होती आमच्या ताईने.
हा का, आपलं चाललंय चालत चालत. आता बघा बरं कसं वाटतंय, आलो का नाही गावाला? आता हे किती वरडते काय माहिती. व्हिडिओ काढायला गेलोय कधीपासून, एक तास झाले आलोय.
एक तास झाला, आम्ही अजून बाहेरच आहे.
हा आलो बघा. टाकलं का दूध मांजराला? दूध टाकलं. पाणी पीने को दिल करता है रे बाबा रे.
कशी वाटते पण काय पण गाणं बनव.
<laughs>